सहा लाख दहा हजार रुपये किमतीचा एकसष्ट किलो गांजाच्या झाडासह दोन जण ताब्यात, देवणी पोलिसांची कारवाई. याबाबत अधिक माहिती अशी की, पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या आदेशान्वये लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर जोरदार कार्यवाही करण्यात येत आहे. त्याअंतर्गत दिनांक एकोणवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी देवणी पोलीस ठाण्याअंतर्गत तोगरी शेत शिवारात देवणी पोलिसांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात मोठी कारवाई करत तोगरी शिवारात एका शेतातून सहा लाख दहा हजार रुपयांचा लागवड करण्यात आलेला गांजा जप्त करण्यात आलाय. देवणी तालुक्यातील तोगरी शेत शिवारात गांजाची लागवड होत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्या आधारे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात देवणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके यांच्या नेतृत्वातील पथकाने तोगरी शिवारातील गंगाराम हाकू चव्हाण यांच्या शेतात छापा टाकून गांजाची एकसष्ट किलो वजनाची अठ्ठावीस झाडे जप्त केली आहे. या प्रकरणी पोलीस ठाणे देवणी येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात शेतमालक गंगाराम हाकू चव्हाण, संतोष गंगाराम चव्हाण, दोघे राहणार तोगरी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर यांना अटक करण्यात आली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वऱ्हाडे हे करीत आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस ठाणे देवणी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके यांच्या नेतृत्वात सहभागी अधिकारी अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक डोके, पोलीस उपनिरीक्षक गोंड, पोलीस उपनिरीक्षक वराडे, पोलीस उपनिरीक्षक डफडवाड, पोलीस अंमलदार कोंडा मंगले, कलवले, गुणाले, डोईजोडे, कुरे, षटकार, बिरादार यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.